कसं काय मंडळी, मी अशिकेश, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मार्केट में आने के बाद सोना मना है. सोना म्हणजे gold, राईट? गोल्डचं आपण भाव बघता, gold खूप कंटिन्युअसली महाग होत चाललाय. तर gold का एवढं महाग होत आहे, त्याच्या मागं कारणं काय आहेत, किंवा गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी तर कोणत्या कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि गोल्डमध्ये कशा कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आपण लास्ट सेशनला आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे गोल्डच्या संदर्भात. जर तुम्ही ॲज अ इन्व्हेस्टमेंट किंवा ॲज अ ज्वेलरी पाहत असताल तर ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर सोन्यामध्ये ही जी तेजी आहे ती याचे प्रमुख कारणे काय आहेत? तर फर्स्ट आहे आंतरराष्ट्रीय राजकीय तणाव. म्हणजे काय की रशिया आणि युक्रेनचं जे वॉर चालू आहे त्याच्यामुळे जे लोक जे आहेत ते कुठे ना कुठे कुठेतरी सेफ इन्व्हेस्टमेंटसाठी जातात, किंवा आपण असं म्हणू शकतो की गॉ gold जे आहे त्याला गॉड करन्सी म्हणून संबोधलं जातं आणि ती युनिव्हर्सली एक्सेप्टेड आहे. जर तुम तुम्ही कुठे जरी जाताल तर ॲज अ gold म्हणून तुम्ही करन्सी यूज करू शकता. सेकंड, जर तुम्ही बघताल तर इन्फ्लेशन आणि इंटरेस्ट. तर इन्फ्लेशन म्हणजे काय, महागाई. तर महागाई कंटिन्युअसली इन्क्रीज होत चाललेली आहे, ज्याच्यामध्ये काय होतं की तुमची पैशाची व्हॅल्यू कमी होते. तर जे इन्व्हेस्टर लोक आहेत त्यांची पैशाची व्हॅल्यू मेंटेन करण्यासाठी इन्व्हेस्ट कुठे करतात, गोल्डमध्ये. आणि सेकंड इंटरेस्ट. तर इंटरेस्ट म्हणजे काय की जर तुम्हाला पैसे बँकेत ठेवून त्याच्यावर कमी इंटरेस्ट भेटत असेल ॲज कम्पेअर टू gold, तर बेसिकली लोक काय करतात, गोल्डमध्ये gold परचेस करण्याला जास्त व्हॅल्यू देतात. केंद्रीय बँकांचे सोने खरेदीकरण म्हणजे काय, भारत, रशिया, चीन हे जे मेजर तीन कंट्री आहेत यांच्या सेंट्रल बँक ज्या आहेत ते कंटिन्युअसली सोन्याच्या साठ्यामध्ये कंटिन्युअसली इन्क्रीज करत आहे. हे एक मेजर मेजर आपल्याला कारण असू शकतं की gold इन्क्रीज होण्यासाठी. फोर्थ मेजर रिझन हे आहे की basically stock market. Stock market का, StockMarket आणि गोल्डचा काय संबंध? बट StockMarket ज्यावेळेस अस्थिरता येते, स्टॉक मार्केटमध्ये अनसर्टिनिटी येते, त्यावेळेस लोक कुठे ना कुठेतरी एक सेफ इन्व्हेस्टमेंटसाठी gold प्रेफर करतात. तर स्टॉक मार्केटमध्ये लास्ट तुम्ही सहा मंथमध्ये बघता स्टॉक मार्केटमध्ये कंटिन्युअसली करेक्शन मोडमध्ये आहे. तर अशा वेळेस जे लोक आहेत बेसिकली जे इन्व्हेस्टर आहेत ते कुठे ना कुठेतरी त्यांच्या एक कमी रिस्क घेण्यासाठी गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर ही बेसिकली हे जे रिझन आहेत आपण बघितले. तर बेसिकली गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे काय वेज आहेत? फर्स्ट जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फिजिकल gold. फिजिकल गोल्डमध्ये तुम्ही ज्वेलरी करू शकता किंवा सोन्याच्या नाण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, सोन्याची बिस्किटांमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि आत्ता समजतंय कुठे ना कुठेतरी आपल्या बापदाद्यांनी सांगितलेलं की सोनं मध्ये इन्व्हेस्टमेंट किती व्हॅल्युएबल आहे.
त्याच्यानंतर गोल्डचे बॉन्ड्स आहेत, त्या गोल्डच्या बॉन्ड्समध्ये सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्याच्यानंतर आहे ई टी एफ आहे, ई टी एफ आहे बेसिकली ई टी एफ म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे बेसिकली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहताल तर त्याच्यामध्ये डिजिटल गोल्डमध्ये एक ऑप्शन असतो, तर डिजिटल गोल्डमध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि सर्वात लास्ट जे सर्वांना माहिती आहे म्युच्युअल फंड, म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गोल्डमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर बेसिकली हा हा गोल्डचा सिनेरिओ झाला. गोल्डमध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळाली. तर येणाऱ्या काळामध्ये गोल्डमध्ये व्ह्यू काय असेल तर गोल्डमध्ये ओव्हरऑल तेजी एक्सेप्टेड आहे, बट काही दिवसामध्ये थोडं ना थोडं तरी गोल्डमध्ये करेक्शन येणं एक्सेप्टेड आहे. Let's see काय होतंय. Thank you so much.